लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त इचलकरंजीत सामाजिक सलोखा रॅली उत्साहात. समतेचा जागर आणि बंधुतेचा संदेश देणारी रॅली इचलकरंजीतून निघाली. विविध सामाजिक संघटनांचा सहभाग. इचलकरंजी येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्था आणि संविधान संवादक शिरोळी इचलकरंजी यांच्या वतीने आयोजित सामाजिक न्याय, सामाजिक सलोखा, एकता आणि बंधुता यासाठी सामाजिक सलोखा रॅली व अभिवादन कार्यक्रम इचलकरंजी शहरात मोठ्या उत्साहात पार पडला. रॅलीची सुरुवात सकाळी राजर्षी शाहू महाराज पुतळ्यापासून झाली. तसेच राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन सभा घेण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी साहित्य, कादंबऱ्या, लोकनाट्य वाङ्मयातून सामाजिक समतेचा आवाज बुलंद केला. त्यांच्या विचारांचे आजच्या काळात विशेष महत्त्व आहे, असे मत ललित बाबरसर यांनी मांडले. तसेच त्यांचे लेखन फक्त एका जातीसाठी नव्हते, तर सबंध मानवजातीच्या भल्यासाठी त्यांनी लिहिले, असे अब्राहम आवळे यांनी व्यक्त केले. या सभेमध्ये अमोल पाटील, ललित बाबर, नीता आवळे, तन्वी गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. या रॅलीमध्ये सर्वोदय विद्या केंद्र, किसनराव आवळे हायस्कूल, आंतरभारती विद्यालय, श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल या शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅली सामाजिक न्याय, शांतता आणि संविधानिक मूल्यांचा प्रचार करत निघाली. रॅलीतून समतेसाठी, मूल्यांच्या रक्षणासाठी सामाजिक सलोख्याचा संदेश देण्यात आला. रॅलीमध्ये विद्यार्थी, महिला, तरुण, विविध सामाजिक संस्था, शिक्षक वर्ग, संविधानप्रेमी नागरिक आणि परिवर्तनवादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनेकांनी हातात फलक, पोस्टर्स आणि संविधानाच्या प्रास्ताविका घेऊन सहभागी होत अण्णाभाऊ साठे यांच्या सामाजिक परिवर्तनाच्या लढ्याला उजाळा दिला. या कार्यक्रमाच्या आयोजनात राष्ट्रसेवा दल, संविधान परिवार, अनुभव शिक्षा केंद्र, अंधश्रद्धा निर्मूलन समिती व परिवर्तनवादी संस्था संघटनांचा सहभाग होता. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संविधान संवादक आरिफ पानारी, सुषमा साळुंखे, मुस्तफा शिकलगार, प्रभा यादव, गणेश पाखरे, गीता पाखरे, माधुरी कांबळे, रिजवाना कागदी, मेघा कोळी, जबीना कनवाडे, रचना कांबळे, अमोल कदम, आनंदा कांबळे, प्रतीक्षा बुचडे, शैला कुरणे यांनी प्रयत्न केला. संविधान संवादक शिरोळ आणि डॉक्टर आंबेडकर शेती विकास आणि संशोधन संस्था यांनी पुढेही सामाजिक ऐक्य, समता आणि परिवर्तनासाठी असे उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.